कुपवाडामध्ये पुन्हा एकदा हिमस्खलन झालेलं आहे. पाच जवान बर्फाखाली गाडले गेल्याची भीती सध्या व्यक्त होतीये. लष्कराकडनं तातडीनं बचाव कार्याला सुरुवात करण्यात आलेली आहे. याआधी देखील आपण पाहिलं, हिमस्खलनाच्या वेगवेगळ्या घटनांमध्ये एकूण पंधरा जवान मृत्युमुखी पडले होते. काश्मीरमधल्या हिमस्खलनामध्ये महाराष्ट्राच्या तीन जवानांचा मृत्यू झाला. यात अकोला जिल्ह्यातल्या दोन तर बीड जिल्ह्यातल्या एका जवानाचा समावेश आहे. अकोल्यामधल्या पंचशील नगर भागात राहणारे आनंद गवई यांचा मृतांमध्ये समावेश आहे. आनंदची बातमी कळताच त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आनंद यांच्या पश्चात आई-वडील आणि पोलिसात असलेला मोठा भाऊ आहे. आनंद दोन हजार नऊ मध्ये सैन्यात भरती झाले होते. यंदा आनंद यांचं लग्न करण्याचा त्यांच्या कुटुंबियांचा विचार होता. महिनाभरापूर्वी ते सुट्टीवर आलेले असताना त्यांच्या लग्नाची चर्चाही झाली होती आणि पुढच्या महिन्यात सुट्टीवर आल्यानंतर लग्नाचा विचार होता, अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिलेली आहे.
लय चांगला होता स्वभाव, लय मस्त होता. येत जाय, कोणासंग बोल नाही काय नाही, आमच्या संग बोलत जाय. लय चांगला स्वभाव होता.
तो दोन तीन महिने अगोदर सुट्टीवर येऊन गेला आणि सुट्टीवर आल्याच्या नंतर आता त्याला लग्नासाठी मुलगी पण कालच पाहायसाठी त्याच्या घरचे सर्व लोक गेले होते. मुलगी पण त्याला पाहिली, परत दुर्दैवानं त्याची अशी दुर्घटना घडली. त्यासाठी पूर्ण आपल्या अकोला जिल्हा म्हणजे दुःखामध्ये वाहून गेलेला आहे. आणि आता सध्या म्हणजे आईन बाबाची अशी परिस्थिती आहे की आजपर्यंत त्यांना आता सांगितलं सुद्धा नाही. आणि एरियामधली अशी कंडिशन झालेली आहे की पूर्ण टोटली आमचा पंचशील नगर हे दुःखामध्ये कोसळून गेले.
काश्मीरच्या गुरेज सेक्टरच्या लष्करी छावणीवर हिमस्खलनात मृतात अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूरचे संजय खंडारे या सैनिकांचाही समावेश आहे. या हिमस्खलनामध्ये संजय यांचा मृत्यू झाल्याची बातमी कळताच मूर्तिजापूरच्या माना गावाला दुःखात ते बुडालेलं आहे. संजय यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलगी आणि आठ महिन्याचा मुलगा आहे.
सुट्टीवर येणार होता सर आता या एक दोन दिवसातच.
तुमचं बोलणं होत जाय का त्यासोबत?
परवालाच बोललो मी त्यासोबत बुधवारी. बाबा म्हणे मी तुमच्या पायासाठी मला मिलम आणला म्हणे. घरी आल्यानंतर चांगला दवाखाना करू म्हणे, पायाचं काही टेन्शन नका घेऊ म्हणे.
आता मध्यंतरी कधी येऊन गेला?
आता त्याला चार चार ते पाच महिने होऊन राहिले.
गुरेज सेक्टरमध्ये झालेल्या हिमस्खलनात बीडचे विकास समुद्रे हे देखील मृत्युमुखी पडले. विकास यांचा या महिन्यात सहा तारखेला वाढदिवस होता. त्यांच्या पश्चात आई, लहान भाऊ, दोन बहिणी, पत्नी आणि आठ महिन्यांची मुलगी आहे. वडिलांचं दहा महिन्यापूर्वीच निधन झालं होतं, पण विकास यांच्या मृत्यूची बातमी गावात पसरल्यानंतर गावामध्ये शोककळा पसरली आहे. त्यांचं पार्थिव त्यांच्या गावी लवकरच आणण्यात येणार आहे.
अत्यंत दुःखदायक घटना घडली गावातली. पूर्ण गावामध्ये आमचे शोककळा पसरलेली आहे. सहा जानेवारीला त्याचा वाढदिवस होता. मग आम्ही प्रयत्न केला त्याच्यासाठी मॅसेज पाठवण्याचे, अरे त्याचा वाढदिवस पण आम्ही साजरा केला, पण त्याच्याशी संपर्क होऊ शकला नाही. घरी फोन आलेला होता, फक्त एक ते दोन मिनिटासाठी फोन येत होता त्याचा. वाढदिवसाचे मॅसेज न पोहोचल्यामुळे आमचा आणि त्यांचा सध्याला संपर्क नाही.
त्याला नऊमध्ये मिलिटरीमध्ये गेला तो. तेव्हापासून गावात सुट्टीच्या काळात यायचा, बसायचा, बोलायचा, काय चाललंय काय नाही असं विचारपूस करायचा.